रेशन दुकानात भेसळयुक्त प्लास्टिकचे तांदूळ वाटप केले जात असल्याची तक्रार नागरिक जागृती मंचच्या वतीने सांगली जिल्ह्याचे पुरवठा अधिकाऱ्यांना करण्यात आली आहे. तात्काळ रेशन दुकानातील भेसळयुक्त तांदळाचा पंचनामा करून भेसळयुक्त तांदूळ साठा परत मागवावा, अन्यथा तेच प्लास्टिकचे तांदूळ शिजवून त्याचा भात पुरवठा अधिकाऱ्यांना खाल खाऊ घालू असा इशारा नागरिक जागृती मंचच्या वतीने सतीश साखळकर यांनी दिला आहे. रेशन दुकानातून प्लास्टिक तांदूळ वाटप केले जात असल्याच्या बऱ्याच तक्रारी नागरिक जागृती मंचकडे नागरिकांनी केल्यात. याबाबत नागरिक जागृती मंच आक्रमक भूमिकेत असून निवडणूक काळात नागरिकांच्या आरोग्याशी खेळ करण्याचा प्रकार निंदनीय आहे. यातील दोषीवर कडक कारवाई करण्यात यावी. तसेच पुरवठा अधिकाऱ्यांनी जिल्ह्यातील सर्व रेशन दुकानात असलेल्या तांदूळ साठ्याचा पंचनामा करून तांदळाची तपासणी करावी. याशिवाय जिल्ह्यातील सर्व रेशन दुकानातील सर्व भेसळयुक्त तांदूळ साठा परत घेऊन लहान मुले, गर्भवती स्त्रिया, वयस्कर नागरिक यांच्या जीवाशी चालवलेला खेळ थांबवावा असा विनंती अर्ज नागरिक जागृत मंचच्या वतीने करण्यात आला असून सदर प्रकार नेमका काय आहे त्याचा सांगली जिल्हा पुरवठा अधिकारी यांनी खुलासा करावा, अन्यथा त्याच भेसळयुक्त प्लास्टिकच्या तांदूळ शिजवून त्याचा भात करून पुरवठा अधिकाऱ्यांना खाऊ घालू असा इशारा नागरिक जागृती मंचाच्या वतीने सतीश साखळकर यांनी दिला आहे.
नमस्कार. आज आमच्या नागरिक जागृती मंचाच्या कार्यालयामध्ये विजयनगर येथील एक सामान्य नागरिक शिरक नारळे म्हणून आहे. आमच्याकडं रेशनच्या तांदळामध्ये प्लॅस्टिकचा तांदूळ येत आहे असं सोशल मीडियातनं आणि व्हिडिओतनं बघितलं होतं. आज त्यांनी आमच्याकडे तक्रार घेऊन आलेले असताना आम्ही आता प्रयोग करून बघतोय. तर जर ओरिजिनल तांदूळ असेल तो पाण्यात खाली जाईल पुढे यानं, आणि प्लॅस्टिकचा असेल तो तरंगेल असं. तर आपण बघू शकताय की हा प्लॅस्टिकचा तांदूळ तरंगताना आपल्याला दिसतोय. ह्या माध्यमातून आता निवडणुकीचा काळ आहे, जिल्हाधिकारी असेल, जिल्हा प्रशासन असेल, जिल्हा पुरवठा अधिकारी बारकुल साहेब असतील, ह्या निवडणुकीच्या कामात व्यस्त असतील, मात्र नागरिकांच्या लहान मुलांच्या जीविताशी खेळण्याचा हा जो प्रकार आहे हा घाणेरडा प्रकार आहे. असा प्लॅस्टिकचा तांदूळ खाऊन लहान मुलं असतील, वयस्कर माता भगिनी असतील, त्यांच्या आरोग्यावर काय परिणाम होतोय हे परमेश्वराला माहीत. आणि ह्याचमुळे पोटाचे आजार आणि ते दवाखाने फुले चाललेले दिसतात. ह्याचा नागरिक जागृती मंचाच्या वतीने निषेध करतो व तात्काळ सर्व रेशन दुकानामध्ये जाऊन ह्या तांदळाचा पंचनामा करण्यात यावा, अन्यथा हाच तांदूळ शिजवून पुरवठा अधिकाऱ्यांना घालण्यात येईल.